आता रंगपंचमी बेशी पिचकारी आल्या, बघू शकता. तर फायनली ह्या रूममध्ये मस्त फॅन बसून झालेला आहे, बघू शकता. हाय, हॅलो, नमस्ते, welcome back to my channel Marathi Vlogger Dipali Dhum. या चॅनलवर खूप खूप स्वागत आहे. नवीन दिवसाची नवीन सुरुवात. तर इथे मी आवरलेलं आहे आणि जेवण वगैरे झालं मस्त, कारले केलेले. आणि कियाराची ते मस्ती चालू आहे आमच्या कियाराला खूप छान. आम्ही मी ना नाईट ड्रेस अशी घेऊन आलेली आहे घरात घालण्यासाठी. बघू शकता, असे तीन कलर्स आलेले, ब्ल्यू, पिंक आणि हा एक कलर आहे ग्रीन, पिस्ता कलर. तर असा आणलेला आहे. तर मस्त उन्हाळ्यामध्ये घालायला छान असतात. तर तेच आता इतकं ऊन वाढलेलं आहे आणि गरम पण खूप होतं. तर म्हटलं विचार चालला की विहान त्यांचा रूम होता ना, तिथे फॅनच नव्हता लावलेला. तिथं कलर वगैरे सगळं झालेलं आहे, तर फॅन नव्हता लावलेला. तर तिथे फॅन लावायचा आहे, कारण तिथं म्हणजे कसं माझी बहीण कोणी येतं ना, मम्मी ते येतात, तर मग गरम होतं खूप. तर त्याच्यामुळे म्हटलं लावून घेऊ फॅन. तर तुम्हाला दाखवते कुठे लावायचा आणि कोणता कलर काय. ब्लॅकच मला असं वाटतं ब्लॅक फॅन घेऊन यावं, ब्लॅक कलरचा. तर बघू आता कुठे घेतो ते. तर तुम्हाला बघू शकता इथे आता व्हाईट आहे वरचं, तर आणि असा कलर आहे येलो, असा पीच कलर. तर मग इथे फॅन बसवायचा. आता बघू ब्लॅक किंवा मग येलो कलरमध्ये भेटला ना तर चांगलंच आहे, कारण मुलांच्या रूममध्ये येलो वगैरे छान दिसतो. आणि इथे ही गुड्डीचं साहित्य पूर्ण तिचं अभ्यासाचं. चला.
इथे रॉयल एनफिल्डमध्ये आलेलो आहे. गाडीला आमच्या साईडचं हुक असतं ना, पिशवी वगैरे अडकायचं, तर ते बसवायचं. तर वैभव तेच घेण्यासाठी गेलेले आहे इथे. आणि ना फॅन आम्ही गंजमाळला तिथे होलसेल भेटतात फॅन भरपूर प्रकारचे, तुम्हाला दाखवते मी. तिथेच घ्यायला चाललोय. आता हे झालं का यांचं काम, मग तिथे जाऊ, अजून एक दोन कामं करू, मग लास्टला फॅन घेऊ आणि मग जाऊ घरी. तर आज ऊन पण नाही आणि सावली पण नाही, असं वेगळंच वातावरण आहे, पण थोडं थंड वातावरण आहे म्हणून बरं वाटतंय त्याला. तर मी इथे बसलेली आहे गाडी. चला बोलते नंतर तुमच्याशी. चालले आम्ही लाईट हाऊसमध्ये गंजमाळ, तर बघतो आता. हा ग्रे कलरचा, पण ते पाहिजे छोटे वाटतंय ना मला, हे मोठे मोठे पाते.
हा, त्याच्यापेक्षा छोटं हा ते 2500. हा, असं पाहिजे ना किचन.
कंपनी का आदमी जगह पर आके बना के जाएंगे।
ओके, ठीक.
तर फॅन ठेवला घरी आणि आता डीमार्टला आले दोन तीन वस्तू घेण्यासाठी. खूप गर्दी बापरे. इथं ना पिचकारी किती आली पा ना. ओ पिचकारी बा, आता रंगपंचमी येईल ना. ही ड्रमवाली पण आहे.
नको, ड्रमवाली आहे हे अशी घेऊ.
आता नाही घ्यायची, आता आपण आता रंगपंचमी येईल, पिचकारी आल्या बघू शकता. आता ग्लास बघतो काचेचे. ही कप्पा ना किती छान आहे. मग पण ते तो मॅट फिनिश एकच आहे ना उरलेला.
हा हा,
हे बघा डिझाईन कशी,
त्या मागे आहेत.
हे बा अशी चहा आला पाहिजे व्हाईट कलरची. म्हटलं आली की भांडे बघतेच, तर मला खूप आवडतं बघायला भांडे. बॉटल्स ओ हे बा
मग
इथं आल्या हे 14. हा मस्त होता व्हाईट कलरचा.
हा घेतला असा.
हा 1200ला बघ, व्हाईट बा, त्याला डिझाईन पण आहे
हा मग तो 1800.
ऑफर मध्ये.
तुला हे असं घेऊन दिला असा. तो
हा ना.
ते बघ, ते जाळी बघ ते खाली. चिकन काढायला.
ए ही पातेले बघितलं का किती जड आहे? ओ ऐकलं का हे पा ना
हा
कसं आहे पा, असं होईल ना काही मोठं करायला काहीतरी.
असं पाहिजे.
मला ते झाकायचे पाहिजे होते छोटे भाताला, हे असे पाहिजे मला. हो कितीला आहे?
500 रुपये.
भारी ना, क्वालिटी छान आहे. हे बघ एवढी साईज, एवढाच भात लागतो ना आपल्याला छोट. हे 349लाच आहे हे. कढई वा
हे बघ,
भारी आहे ना, मासे फिश वगैरे काढायला.
हे कितीला आहे? कसं पण.
त्याचं प्राइसच नाही कुठे टाकलेलं, काय माहिती. मला ज्या वस्तू घ्यायच्या होत्या त्या घेतल्या दोन एक, कारण ना हे बुलेट आणलेली तर त्याच्यावर एवढं जमणारच नाही आम्हाला घ्यायला, म्हणून मग जास्त सामान घेतच नाही मी. ही गर्दी संध्याकाळचं आणि आज सॅटर्डे, त्याच्यामुळे जास्त गर्दी. तर इतक्यात अंधार होऊन गेला बघू शकता. तर 2-3 वस्तू घेतल्या, पण तरी ना मला ते लिक्विड घ्यायचं होतं आपल्या वॉशिंग मशीनचं, पण ना इतकं जड होतं ना ते 5 लिटर. तर म्हटलं पुढच्या वेळेस येऊ आणि तेव्हा घेऊ. फक्त मी मला मग घेतला, ग्रीन टी वगैरे घेतलेला आहे 2-3 वस्तू. भरपूर गर्दी बघू शकता. तर घरी आलो आणि इथे स्वयंपाकाची तयारी. तर आज मस्त आणलेलं आहे चिकन. तर चिकन करते. इथे भात टाकलेला आहे आपला इंद्रायणी भात. चिकन किंवा तुरीचं वरण असलं का इंद्रायणी भात खूपच छान लागतो. तर तेच डिमार्टला गेलो, पण मग मला ना लिक्विड वगैरे ते आणायचं होतं, पण ते काही एवढं जड, खूप जड होतं 5 लिटरचं, तर ते एवढं म्हटलं काही घेता येणार नाही. मग आम्ही 3-4 वस्तू आणल्या, फक्त ग्रीन टी आणले. तर वैभव कशी पितात ना ग्रीन टी, तर हे 2 आणलेले फ्लेवर, एक तुलसीचं आणि एक हनी लेमन.
हनी लेमन फ्लेवर आहे हे आणि एक तुलसी असतं. तर हे दोन आणले. त्याच्यानंतर ना हे आणले मला, मग आणला मस्त आणि काचेचा कप आणलेला ग्रीन टी पिण्यासाठी. तर तो आता ग्रीन टी त्यात करून दिला मी त्यांना. तर हा एक मग आणला, खूपच मला भारी वाटला. तर हा मला 179ला पडलेला आहे. आणि बाकी मग तेलाची पिशव्या वगैरे दोन घेऊन आली मी. एवढंच आणलं, दोन तीन सामान. तर म्हटलं पुढच्या वेळेस ना मोठी गाडी नेली ना तेव्हा सगळं पूर्ण किराणा करून आणू. आणि गर्दी पण खूप होती आणि काय बिलिंगला पण खूप वेळ उभं राहावं लागत होतं. म्हटलं एक ठिकाणी आमचं थोडंच होतं सामान, मग पटकन झालं. मग येताना तेच चिकन घेऊन आली मी, चिकन. आणि आता हे मस्त करते भात आणि चपाती. तर तेच तेल तापत ठेवलेलं आहे. आता मसाला टाकून घेते. तर हा वाटण मसाला. बघितलं असं चिकन तर मी मस्त टाकलेले शिजत. आता कमी गॅसवर मस्त फुल शिजू देणार. भात झालेला आहे आणि आता चपात्याच फक्त राहिल्या, तर गरम गरम चपात्या करून घेते. तर फायनली ह्या रूममध्ये मस्त फॅन बसून झालेला आहे, बघू शकता. आता मस्त वाटतं एकदम. तर तेच आता आवरून देते इथे. खूप पसारा झालेला आहे, आता थोडं झाडून घ्यावं लागेल झटकून. आणि हा फॅन.